ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगलीच्या ईश्वरपूर येथे सद्गुरू मॅरेथॉनला उत्स्फूर्त प्रतिसाद, 1200 विद्यार्थ्यांचा सहभाग. ईश्वरपूर येथील सद्गुरू आश्रमशाळेत आज एकता आणि शिक्षणासाठी धावा हे ब्रीद वाक्य घेऊन सद्गुरू मॅरेथॉन स्पर्धेचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉन स्पर्धेला ईश्वरपूर व परिसरातील विद्यार्थी पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जवळपास 1200 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत उत्साहाने सहभाग नोंदवला.
या मॅरेथॉनची सुरुवात ईश्वरपूर येथील पंचायत समिती कार्यालयापासून करण्यात आली. शिस्तबद्ध आणि जल्लोषपूर्ण वातावरणात ही मॅरेथॉन संपन्न होत सद्गुरू आश्रमशाळेत समारोप करण्यात आला. मॅरेथॉन पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांचं शाळा परिसरात टाळ्यांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. स्पर्धेत यश संपादन करणाऱ्या विजेत्या स्पर्धकांना गटशिक्षणाधिकारी सुनील आंबे व पोलीस उपनिरीक्षक समाधान घुगे यांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. ही मॅरेथॉन विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक तंदुरुस्ती, शिस्त, आरोग्याची जाणीव, व्यसनमुक्तीचा संदेश तसेच सामाजिक ऐक्य निर्माण करण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आली होती. धाव आरोग्यासाठी, एकतेसाठी, शिक्षणासाठी आणि धाव उज्ज्वल भविष्यासाठी हा संदेश मॅरेथॉनमधून देण्यात आला. या उपक्रमासाठी संस्थेचे संस्थापक सचिव एकनाथराव जाधव, सहसचिव सत्यजित जाधव व संचालक रणजित जाधव यांच्या प्रेरणेने तसेच मुख्याध्यापक सचिन पाटील, आशफाक अत्तार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी संयोजन केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिक्षक, कर्मचारी, स्वयंसेवक व पालकांचे सहकार्य लाभलं. सद्गुरू मॅरेथॉनमुळे विद्यार्थ्यांमध्ये आरोग्याबाबत सकारात्मक जागृती निर्माण झाली असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.